तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाची घोषणा 2014ला झाली होती. 14 ते 19 मोदी साहेबांचं सरकार होतं. 14 ते 19 त्यांनाच पाठिंबा देणारा खासदार तिथं होता. मग 14 ते 19मध्ये एक गुंठा जमिनीचं सुद्धा अधिग्रहण झालं नाही. त्याच्या उलट 19 ते 24मध्ये जमिनीच्या अधिग्रहणालाही गती आली. आणि एवढंच नाही तर या कामाचं टेंडरसुद्धा त्या ठिकाणी फ्लॅश करण्यात सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाचं खासदार म्हणून त्या ठिकाणी मला यश आलंय. धाराशिव शहराचं रेल्वे स्थानकाचं जे सुशोभीकरण त्या ठिकाणी केलं जातंय, मॉडर्नायझेशन जे केलं जातंय अमृतमधनं, ते सुद्धा माझ्या काळामध्ये त्या ठिकाणी होतंय. तिथं साधे कोच इंडिकेटरची सुद्धा सुविधा नव्हती, ती सुद्धा माझ्या काळामध्ये झाली. मला वाटतंय हे काही कामं तुम्ही प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा अहवाल काढा, 132 कोटी रुपयाचे रस्ते मी धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी केलेत. त्याच पद्धतीनं बार्शीमध्ये सुद्धा 39 कोटी रुपयाचे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेनं केलेत. त्याचबरोबर औशामध्ये पण केले. त्याच्यामुळं फक्त मी केलेला नारळ फोड्या कार्यक्रम त्या ठिकाणी फक्त माझा राहिला. याचा अर्थ ह्या मंडळीला.